नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे कांदा बाजारभाव. आपण दुपारी काही कांदा बाजारभाव बघितले होते, आता काही बघणार आहोत. तर जुन्नर आळेफाटा चिंचवड कमीत कमी 400, जास्तीत जास्त 1111, सरासरी 700 रुपये क्विंटल. लासलगाव निफाडचा लाल कांदा कमीत कमी 300, जास्तीत जास्त 812, सरासरी 760 रुपये क्विंटल. राहुरीचा लाल कांदा कमीत कमी 100, जास्तीत जास्त 850, सरासरी 700 रुपये क्विंटल. संगमनेरचा लाल कांदा कमीत कमी 200, जास्तीत जास्त 1001, सरासरी 601 रुपये क्विंटल. पारनेर लाल कांदा कमीत कमी 200, जास्तीत जास्त 1000, सरासरी 750 रुपये क्विंटल. राहता लाल कांदा कमीत कमी 100, जास्तीत जास्त 800, सरासरी 500 रुपये क्विंटल. पुणे मांजरी लोकल कांदा कमीत कमी 200, जास्तीत जास्त 900, सरासरी 600 रुपये क्विंटल. राहुरी उन्हाळी कांदा कमीत कमी 100, जास्तीत जास्त 450, सरासरी 325 रुपये क्विंटल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि काही बाजारभाव आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत ते तुम्ही बघू शकता. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.